मराठी पत्रकार परिषद शाखा अंबेजोगाईच्या वतीनं प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी दिनांक 4 फेब्रुवारी 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता दर्पण दिन व मूकनायक दिनानिमित्त विविध पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन अंबेजोगाई शहरामध्ये करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी Beed जिल्हा मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष विशालजी साळुंके हे उपस्थित राहणार असून या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून केज विधानसभा मतदारसंघाचे आमदार सौ नमिताताई मुंदडा या उपस्थित राहणार आहेत. या सर्व कार्यक्रमास मार्गदर्शन करण्यासाठी लातूर येथील दूरदर्शन प्रतिनिधी अरुण समुद्रे हे उपस्थित राहणार असून या प्रसंगी आम्ही आंब्यानगरीचे माजी नगराध्यक्ष राजकिशोरजी पापामोदी, त्याचबरोबर अंबासाखरचे चेअरमन रमेशरावजी आडसकर साहेब, त्याचबरोबर Beed जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष राजेसाहेबजी देशमुख, प्रसिद्ध उद्योजक माननीय प्रदीपजी ठोंबरे, त्याचबरोबर कार्यकारी अभियंता गौरीशंकरजी स्वामी, अधिष्ठाता स्वामी रामानंद रुग्णालयाचे भास्कररावजी खैरे सर, त्याचबरोबर अंबेजोगाई शहर पोलीस स्टेशनचे विनोदजी घोळवे सर, त्याचबरोबर पोलीस निरीक्षक ग्रामीणचे श्रीराम पडवळ आणि राज्य कार्यकारिणी सदस्य मराठी पत्रकार परिषदेचे विलासजी डोळसे आणि विभागीय संघटक सुभाषजी चौरे, डिजिटल मीडियाचे राज्यप्रमुख अनिलजी वाघमारे आणि अध्यक्ष ग्रामीण विकास मंडळाचे SB Syed हे उपस्थित राहणार आहेत. यावर्षी आम्ही जे पुरस्कार वितरण करणार आहोत यामध्ये स्वर्गीय मौलाना मुश्ताक हुसेन पुरस्कार हा दैनिक लोकाशाचे उपसंपादक नितीनजी चव्हाण यांना जाहीर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर स्वर्गीय नंदकुमारजी पांचाळ यांच्या नावानं जो पुरस्कार देण्यात येणार आहे तो माननीय श्री दिनकरराव शिंदे हे SN news गेवराईचे प्रतिनिधी आहेत, संपादक आहेत, त्यांना हा पुरस्कार आम्ही देणार आहोत. त्याचबरोबर सहकार महर्षी स्वर्गीय दत्तात्रय शिंदे यांच्या नावानं जो पुरस्कार यावर्षी आपण देणार आहोत तो दिंद्रुड येथील दैनिक लोकमतचे प्रतिनिधी संतोष स्वामी यांना देण्यात येणार आहे. या सर्व कार्यक्रमास अंबेजोगाई शहरातीलच नव्हे तर परिसरातील सर्व पत्रकार प्रेमी आणि पत्रकार बांधव, व्यापारी, नागरिक यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आम्ही मराठी पत्रकार परिषदेच्या वतीने आपणास आवाहन करत आहोत.